शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. मार्केट लिंबू, बारमाही लिंबू, साई सरबती लिंबू जो वर्षभर उत्पादन देणारी जात, एकदा लावली की आपल्याला एक वर्षात उत्पादन देणारी जात मार्केट लिंबू. भगवान ते रोप बदला, ते रोप बदल.
हे करा होते.
हां, जे रोप खराब वाटते ते बाजूला काढले जाते. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही कलमी लिंबू. आता झाडाला लिंबू लागलेले आहेत, लोडिंगमध्ये बघू शकतोय. हे लोडिंग चाललं आहे श्री सुशांत आत्माराम जाधव सर, मुक्काम पोस्ट वाळवा, तालुका वाळवा, जिल्हा सांगलीसाठी. लागवड अंतर आहे बारा बाय बारा, एकरामध्ये तीनशे दहा रोपं. कलमी रोप असल्यामुळे गुटी कलमाचं रोप आहे, त्यामुळं याला जास्त झाड मोठं होत नाही. त्याचबरोबर रोप लावल्यापासून एकच वर्षात चांगलं उत्पादन घेता येतं. दीड वर्षाचं वयाचं रोप आहे. महाराष्ट्रात एकशे चाळीस रुपयानं घरपोच येते. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. आता ही जी मार्केट लिंबू जात आहे ही कलमाचं रोप असल्यामुळं शेतकरी बंधूंना काळ्या जमिनीमध्ये लागवड करता येते. वैशिष्ट्य म्हणजे ह्याला ताण द्यायची गरज नाही आणि बारमाही लिंबू असल्यामुळं लावल्यापासून एकच वर्षात उत्पादन चालू होते. स्वतः श्री सुशांत आत्माराम जाधव सर स्वतः आलेले आहेत आणि त्यांची कन्या त्यांची कन्या पण आलेली आहे आदिती. बघू शकताय पप्पांसंग जवळजवळ नव्वद किलोमीटरचा प्रवास करून आलेली आहे दिदी आपली. तर आता हे जे आहे जाधव सरांचं नियोजन, जमीन त्यांची थोडीच असल्यामुळं सरांना मी जे नियोजन दिलं आहे, कारण लिंबूला म्हटलं तर कागदी लिंबू, साई सरबती लिंबू म्हटलं तर त्या लिंबूला जागा जास्त लागते, क्षेत्र भरपूर लागतं. पण सरांचं, जाधव सरांचं क्षेत्र थोडंच असल्यामुळं त्यांना आपण कलमी रोपं देतो आहे आणि त्यांना नारळ शेती लागवड करायची आहे. ती मलेशियन ग्रीन डॉर्फ तो गाडीमध्ये भरलेला आहे, बघू शकतोय. यासाठीच म्हणतोय साहेब आपला विशेष भारी असतो. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, त्याचबरोबर लांजामध्ये बत्तीस एकरात नर्सरी, अडीचशे कामगार, चाळीस कोटीची उलाढाल. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी हे रोप एकशे चाळीस रुपयाने घरपोच येतं आहे. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. तर शेतकरी बंधूंना शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. आता लिंबूची लागवड करताना आपण बारा बाय बारा फुटावरती दीड बाय दीड फुटाचा खड्डा घ्या किंवा ट्रॅक्टरनं सरी सोडा आणि सरीमध्ये खड्डा घेऊन रोप लावायचा आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट बावीस टीन हिची आळवणी द्यायची आहे. रोप लावते वेळी खड्ड्यामध्ये शेणखत, निंबळपेंड, सिमेंट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. अशा प्रकारे नियोजन केल्यानंतर आपल्याला एक महिन्याने याला डी ए पी पन्नास ग्रॅम एक फुटाचं गोल सर्कल करून खत द्या, मातीची भर लावा. एक वर्षानंतर आपल्याला जे उत्पादन चालू होतं आहे त्यामध्ये आपल्याला सुरुवातीला दोनशे अडीचशे फळं निघतात. त्यानंतर अगदी आपल्याला चौथ्या वर्षी एका झाडाला साडेतीनशे ते साडेचारशे पाचशे फळापर्यंत गणित यायचं. आणि दहाव्या वर्षी आपल्याला उत्पादनाची रेंज ही सरासरी एका झाडापासून तीन ते साडेतीन हजार लिंबू. आता ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी काळ्या जमिनी आहेत त्या शेतकरी बंधूंनी ह्याची लागवड करायची आहे. त्याचबरोबर काळ्या जमिनीमध्ये ताण देता येत नाही, त्यामुळे शेतकरी बंधूंना आपण ही रोपं देताना कलमी रोपं देत असतो. बुकिंगनंतर रोपं घरपोच येतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं, अनुदानाला बिल मिळतं. तर शेतकरी बंधूंनी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्याकडे मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ, बुटकी लोटनमध्ये लोटन नारळ, चेनंगी, त्याचबरोबर इतरही फळझाडे, त्यामध्ये आवळा असेल, लिंबू असेल, फणस असेल, काजू, संत्री, मोसंबी ही सर्व रोपं मिळतात. तर शेतकरी बंधूंनी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आता ही जी रोपं बघू शकतोय आपण, आदिती दिदी स्वतः उन्हामध्ये थांबून स्वतः जाधव साहेब हे सगळं बघत आहेत. तर अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ न चुकता पहा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. महाराष्ट्रातली सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, लांजामध्ये बत्तीस एकर नर्सरी, अडीचशे कामगार, वार्षिक उलाढाल चाळीस कोटीच्या घरात. मंत्र म्हणतोय तुम्हाला आपला विशेष भारी. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी न चुकता दिलेल्या नंबरला संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.